श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. स्वतःविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी चार प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक. बहुतेक संतांच्या चरित्रात प्रेत उठवणं हा चमत्कार आहे. आम्हाला हा सर्वात मोठा चमत्कार वाटतो. तुम्ही पण असं करता, मग तेव्हा तसं करताना नियतीत तुम्ही ढवळाढवळ करत नाही का? महाराजांचं उत्तर, मणिकर्णिकेच्या घाटावर मी प्रेत उठवलं ही तुमची समजूत तितकी बरोबर नाही. तसं जर खरोखर असतं तर गोंदवल्यास कोणीही माणूस मरायला नको होता. जगरहाटीप्रमाणे तिथंही माणसं मरतात, तेव्हा मेलेल्याला जिवंत करण्याची शक्ती माझ्यात खास नाही. जो मृतदेह जिवंत झाला त्याचा तो त्याचा त्यावेळी तसा योग होता. शिवाय कपिलाषष्ठीचाही योग होता. रामरायाच्या मनात त्यास जीवदान द्यावयाचे होते, म्हणून त्यानं मला निमित्त मात्र पुढं केलं व ते प्रेत उठून बसलं. त्याचं कर्तेपण माझ्याकडं अजिबात नाही. तुम्हाला पटण्यासारखंच सांगायचं तर असं म्हणता येईल की तुमच्या बँकेत एखादा मनुष्य ठेव ठेवतो, त्याच्यावर तुम्ही त्याला कर्ज देता, तसंच हे आहे. आम्ही त्याला पुढील जन्मातली थोडीफार वर्ष अगोदर देतो इतकंच. त्यात विशेष असं काही नाही. पण हे करताना त्याचा त्याला पारमार्थिक फायदा होईल हे आधी बघतो. मुख्य म्हणजे चमत्कारांना संतांच्या चरित्रात विशेष महत्त्व देऊ नये, कारण त्यांचं जीवन ज्या सत्तेनं चालत असतं ती सत्ता कधीकधी व्यवहारात अशक्य वाटणाऱ्या गोष्टी घडवून आणत असतं. प्रश्न क्रमांक दोन. महाराज, मेलेला जीव काही परत येत नाही आणि काय झालं हे त्याला सांगता येत नाही, तेव्हा मग आपण अंतकाल साधता म्हणजे नक्की काय करता? महाराजांचं उत्तर, मनुष्य योनी सोडून इतर योनींमध्ये अंतकाळ कुठं, केव्हा, कशाने व कसा व्हायचा हे ठरलेलं असतं. मनुष्य योनीत पण कुठं, केव्हा, कशाने हे जन्मजातच ठरलेलं असतं. पण मनुष्य योनीत कशा वृत्तीत अंतकाळ होतो हे त्याला ठरवता येतं व हे अपूर्व आहे. नामस्मरण करणाऱ्यास भगवंत दर्शन होतं व पुन्हा जन्म नाही. त्यांचे तीन वर्ग असतात. पहिला वर्ग, मनापासून नामस्मरण करणाऱ्याला कृतकृत्यतेचा आनंद देऊन जन्ममरणाच्या फेऱ्यातून सोडवणं व अंतकाळच्या वेदना होऊ न देणं. दुसरा वर्ग, कधी नामस्मरण झाल्यास मरणाची भीती घालवून त्याला सद्गती देणं.
तिसरा वर्ग, नामस्मरण करावेसे वाटणं, यांना चांगल्या योनीत जन्म मिळतो. पहिल्या वर्गातील लोकांना अंतकाळी वेदनांचा स्पर्श होत नाही. ते बेशुद्धीत असताना मी त्यांच्यासाठी नामस्मरण करत असतो. प्रश्न क्रमांक तीन. महाराज, आम्ही तुम्हाला गुरु मानलं हे खरं, पण या जन्मी आम्हाला मुक्ती मिळाली नाही तर पुढच्या जन्मी पण आम्हाला तुमचं साहाय्य मिळेल की नाही? महाराजांचं उत्तर, श्री गुरु म्हणजे साकार झालेला आनंद. त्याचा देह केवळ निमित्त मात्र असतो. शिष्य अनुग्रह घेतो तेव्हा त्या देहातीत परमानंदाशी संबंध जोडतो. हा संबंध अर्थात मानसिक असतो. म्हणून बाहेरून गुरुशी वियोग झाला किंवा गुरुने देह ठेवला तरी या घटनांचा परिणाम शिष्याच्या अंतःकरणातील गुरुमूर्तीवर होत नाही. शिष्य काही पूर्ण वासनावियुक्त होत नसतो. त्याच्या वासनेप्रमाणे त्याला पुन्हा जन्म घ्यावे लागतात. परंतु त्याच्या सूक्ष्म देहात स्थिरावलेले त्याचे गुरु प्रत्येक जन्मात भावरूपाने त्याच्याबरोबर अवतरतात. त्या गुरुमूर्तीच्या आधाराने शिष्य आपली नामसाधना चालू ठेवतो. पदोपदी गुरुच्या अस्तित्वाची आणि सहाय्याची प्रचिती त्याला येत राहते. अखेर ग्रंथीभेद होतो, देहबुद्धी मरते आणि मनाचे उन्मन होते. मग गुरुमूर्ती विलीन होते. वास्तविक गुरु तर मुक्तच असतो, पण अनेक शिष्यांच्या अंतःकरणात आरूढ होऊन प्रत्येकाला भगवंतापर्यंत पोचवण्याचं सामर्थ्य ज्याच्यात असतं त्यालाच गुरुपद खरं शोभून दिसतं. म्हणून एखाद्या शिष्याने एकदा का गुरुला मनानं घट्ट धरलं की मग तो मुक्त होईपर्यंत गुरु त्याच्याबरोबर चालतो. आई मुलाची फार तर एका जन्मापर्यंतच, म्हणजे देह आहे तोपर्यंतच काळजी करेल, पण गुरु हा जन्मोजन्मी तुमची काळजी घ्यायला तयार आहे. त्याला देह नसला तरी तो नाही असं समजू नका. प्रश्न क्रमांक चार. महाराज, नाना प्रकारचे लोक आपल्याकडे येतात, पण आपण त्यांच्याशी एकाच धोरणाने वागता, हे कसं काय? महाराजांचं उत्तर, मला परोपकार माहीत नाही, पण माझ्याकडे येणाऱ्या माणसाचं दुःख कसं हलकं करता येईल याची तळमळ मला लागते. तिच्यातून जे घडतं त्याला तुम्ही पाहिजे तर परोपकार म्हणा. मला भेटणारे लोक चार प्रकारांचे दिसतात. पहिला प्रकार अतिशय स्वार्थी, आपला स्वार्थ साधण्यासाठी जगाचा उपयोग करून घेणारे लोक. दुसरा प्रकार व्यवहारी स्वार्थी, आपला स्वार्थ साधताना दुसऱ्याचाही स्वार्थ साधण्यास मदत करणारे लोक. तिसरा प्रकार निस्वार्थी. आपला स्वार्थ बाजूला ठेवून दुसऱ्याचा स्वार्थ साधून देणारे लोक. आणि चौथा प्रकार भगवतार्थ. भगवंत आपला मालक आहे व जग त्याचं आहे या भावनेनं जगाच्या कल्याणासाठी देह झिजवणारे लोक. आपल्याला भेटणारा माणूस ज्या प्रकारचा असेल त्या प्रकारातून वरच्या पायरीवर चढण्यास त्याला मदत व्हावी असं माझं धोरण असतं. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.